सोशल मीडिया वापरणाऱ्या व्यक्तीला ध्रुवराठी माहिती नसण्याची शक्यता खूप कमी आहे ध्रुवराठी प्रसिद्ध युट्यूबर सोशल मीडिया ऍक्टिव्हिस्ट आणि ब्लॉगर आहे युट्यूबवर त्याला जवळपास पंधरा मिलियन फॉलोअर्स आहेत तर इंस्टाग्रामवर दोन पॉईंट मिलियन फॉलोवर्स आहेत टाइम मॅगझिनच्या यादीत त्याचा समावेश इमर्जिंग लीडर्स दोन हजार तेवीस म्हणून करण्यात आला होता गेल्या अनेक वर्षांपासून ध्रुव जर्मनीमध्ये राहत आहे याच ठिकाणावरून तो राजकीय सामाजिक आणि इतर महत्वाच्या मुद्द्यांवर व्हिडिओ करत असतो ध्रुवच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली असते शिवाय यासाठी त्याने अनेक पुरावे सादर करण्याचा सा प्रयत्न केल्याचे दिसते माध्यमातील बातम्या व्हिडिओ आर टी आयच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीचा आधार घेऊन तो व्हिडिओ सादर करत असतो पॉलिटिकल व्हिडिओ साठी तो विशेषतः प्रसिद्ध आहे सुरुवातीच्या काळात तो राजकीय व्हिडिओ करायचा नाही त्याने सुरुवातीला ट्रॅव्हल व्हिडिओ शेअर करण्यास सुरुवात केली होती त्यानंतर दोन हजार तेरा चौदाच्या आसपास त्याने राजकीय आणि देशविदेशातील महत्वाच्या विषयांवर व्हिडिओ करण्यास सुरुवात केली त्याची व्हिडिओ सादर करण्याची पद्धत आणि तो देत असलेली माहिती लोकांना महत्वाची वाटू लागली हळूहळू त्याचे फॉलोअर्स वाढू लागले एकोणतीस वर्षीय ध्रुव राठी जाट समुदायातून येतो तो, तो मूळचा हरियाणाच्या रोहतकचा आहे दिल्लीमध्ये त्याचे लहानपण गेले तो आर केपूर मधील दिल्ली पब्लिक स्कूल मध्ये शिकला त्यानंतर उच्च शिक्षणासाठी तो जर्मनी मध्ये गेला येथेच त्याने मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री मिळवली त्यानंतर येथेच त्याने अक्षय ऊर्जा या विषयात मास्टर डिग्री पूर्ण केली ध्रुव राठी नावाने आणखी एक चॅनल सुरू या ठिकाणी तो आंतरराष्ट्रीय पर्यटनाचे व्हिडिओ शेअर करत असतो त्याने नेटफ्लिक्स इंडिया सोबत डी विथ ध्रुव हा एक शो देखील केला होता ध्रुवचे लग्न दोन हजार एकवीस मध्ये जुली सोबत झाले आहे त्याने दोन हजार बावीस मध्ये पुन्हा एकदा भारतीय परंपरेनुसार ज्युली सोबत लग्न केले माध्यमातील माहितीनुसार ध्रुव आपली पत्नी जुलीला दोन हजार चौदा मध्ये पहिल्या वेळेस भेटला होता त्यानंतर त्यांनी डेटिंग सुरू केली आपल्या पत्नीसोबत मिळून तो एक युट्यूब चॅनल चालवतो यात तो, या तो खासगी आयुष्यातील गोष्टी शेअर करत असतो फॅब सेलेबी डॉट इन या वेबसाईटच्या दाव्यानुसार त्याची संपत्ती सात मिलियन डॉलर म्हणजे कोटी रुपये याच दाव्यानुसार तो महिन्याला चाळीस लाख रुपये कमावतो वार्षिक तो बारा कोटी रुपये कमावतो हा भाजप आणि मोदी सरकार विरोधात अजेंडा चालवतो असा आरोप त्याच्यावर केला जातो ध्रुवचे मोदी सरकार विरोधातील अनेक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात पाहिले गेले ध्रुव आम आदमी पक्षाला झुकते माप देतो असाही दावा केला जातो ध्रुवने शेअर केलेले सर्व व्हिडिओ पाहिल्यास त्यांनी विविध विषयांना हात त्यामुळे तो एका विशिष्ट पक्षाच्या विरोधातच व्हिडिओ करतो हे म्हणणे पक्षपातीपणाचे ठरले शिवाय त्याची सोशल मीडियावरील एंट्री आणि मोदी सरकार सत्तेत येणे जवळपास एकाच वेळे झाले त्यामुळे सध्याच्या मुद्द्यावर व्हिडिओ करणे क्रम होते असं म्हणावं लागेल